नमस्कार YouTube family. कॅपिटल गेन टॅक्स काय असतो, कोणत्या प्रकारे आणि किती द्यावा लागतो याचं सारं गणित आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. पैसा वाढवायचा असेल तर तो गुंतवावाच लागतो. गुंतवणुकीशिवाय नफा मिळवणं अशक्य. त्यामुळे हल्ली प्रत्येकजण कुठे ना कुठे भांडवली गुंतवणूक करतात, पण यावरही सरकारला वेगळा कर द्यावा लागतो. याचं गणित कसं आहे तेच आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. कॅपिटल म्हणजे भांडवल, गेन म्हणजे नफा आणि टॅक्स म्हणजे कर. तुम्ही केलेल्या भांडवली गुंतवणुकीतून जो प्रत्यक्ष नफा प्राप्त होतो यालाच कॅपिटल गेन असे म्हणतात, म्हणजे भांडवली नफा असे म्हणतात. हा नफा शेअर्स, म्युच्युअल फंड, स्थावर मालमत्ता म्हणजेच जमीन, घर इत्यादी, याचबरोबर मेटल आणि कमोडिटी यावर लागू आहे. वित्त मंत्रालयाने या कराचा दर निश्चित केला आहे. आज आपण शेअर्स आणि म्युच्युअल फंड यासाठी भांडवली नफा नेमका किती हे पाहूयात. शॉर्ट टर्म गेन टॅक्स, एक वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी मिळालेला फायदा हा शॉर्ट टर्म या विभागात मोडतो. उदाहरणार्थ, प्रतीकने 1 जानेवारी 25 रोजी 1 लाख रुपयांचे शेअर्स खरेदी केले आहेत. मे 2025 या महिन्यात त्याचा भाव 1.5 लाख रुपये इतका झाला, तेव्हा त्याने हे शेअर्स विकले. प्रतीकला यात 50,000 रुपयांचा फायदा झाला. हा नफा शॉर्ट टर्म मध्ये झाला, त्यामुळे यावर प्रतीकला टॅक्स भरावा लागेल. हा फायदा ज्या आर्थिक वर्षात होतो त्यानुसार टॅक्स लागू होतो. म्हणजेच आर्थिक वर्षात फायदा आणि तोटा हे धरून एकूण नकद फायदा रक्कम टॅक्ससाठी गृहीत धरली जात असते. शॉर्ट टर्म गेन टॅक्स दर किती आहे? तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेन टॅक्सचा दर 20% आहे. म्हणजेच प्रतीकला 20% नुसार 10,000 रुपये कर लागू आहे. इक्विटी म्युच्युअल फंडसाठी हाच दर 15% इतका निश्चित केलेला आहे. Long term capital gain tax हे एक वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीत जो भांडवली नफा मिळतो त्यास दीर्घकाळ म्हणजेच long term capital gain tax लागू पडतो. उदाहरणार्थ, अनुजने 1 ऑगस्ट 2024 रोजी 2 लाख रुपयांचे शेअर्स विकत घेतले आणि सप्टेंबर 2025 मध्ये 3 लाख रुपयांना विकले, तर 1 लाख रुपये हा लॉंग टर्म कॅपिटल गेन म्हणजेच नफा झाला. यावर नियमाने कर लागू पडतो. Long term capital gain tax दर किती असतो? तर 23 जुलै 2024 पूर्वी खरेदी केलेल्या शेअर्सवर long term capital gain tax 10%, तर त्यानंतरच्या हस्तांतरित व्यवहारांवर मिळणाऱ्या नफ्यावर 12.50% आहे. पूर्वीच्या स्लॅबला 1 लाख तर नवीन स्लॅबमध्ये 1.25 लाखांच्या वरील भांडवली नफ्यावर हा कर लागू आहे. म्युच्युअल फंडसाठी हाच दर 10% इतका आहे. इक्विटी मार्केटमधील व्यवहार करण्यापूर्वी भांडवली नफा नेमका किती लागू पडेल याचे गणित आधी मांडणे कधीही हितावह असते.
हे लक्षात घ्या. फायदा मोठा असेल तर हरकत नाही, परंतु छोटा फायदा असेल आणि पुढे भविष्यात पुन्हा गुंतवणूक सुरू ठेवायची असेल तर नफा वसुली न करणे अधिक हितावह ठरते. किंबहुना म्युच्युअल फंड दीर्घकाळासाठी असावा आणि त्यानंतर सिस्टमॅटिक विथड्रॉल प्लॅन करून long term capital gain tax मोठ्या प्रमाणात वाचविला जाऊ शकतो. अधिकृत म्युच्युअल फंड सल्लागार यात योग्य सल्ला देऊ शकतात.